नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत होममेड असा ड्रायफ्रूट केक, अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यांमध्ये. चला तर मग इथे मी एक वाटी मैदा, अर्धी वाटी साखर, पाव वाटी तेल, काही ड्रायफ्रूट्स आणि मिल्क पावडर घेतले. सगळ्यात आधी मी साखर आणि तेल एकत्र छान फेटून घेते. तुम्ही हे बीटरच्या सहाय्याने देखील छान फेटू शकताय. हे मस्त अगदी स्मूथ असं करून घेते मी. तोपर्यंत मी इकडे एका बाजूला आपला घरगुती ओव्हन तयार करून घेते. तो म्हणजे आपण केक आपल्या पातेल्यामध्ये बेक करणार आहोत, त्यामुळे पातेलं सगळ्यात आधी आपण छान फ्री हीट करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मी बारीक मीठ आहे ते पातेल्यामध्ये टाकले आणि गॅस कमी करून मी गरम करायला ठेवले. हे अगदी स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये मी फेटून घेतले. जर तुम्हाला अंड घालायचं असेल तर तुम्ही या स्टेजला अंड घालू शकता. अंड घालून देखील खूप छान फेटून घ्या. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धी वाटी दूध ॲड केले. दूध आपण गरजेप्रमाणे ॲड करायचे. सुरुवातीला मी अर्धी वाटी केले, जर लागत असेल तर मी नंतर नंतर करणार आहे. चला, हे देखील छान मी मिक्स करून घेतले. अगदी स्मूथ असं हे फेटून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते. अगदी हा घरगुती पद्धतीने बनवते म्हणून मी वेलची पावडर घातली. तुम्ही हवे असेल तर इसेन्स घातला तरी देखील चालेल. हे छान मिक्स झालं की याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. मैदा मी इथे 3 वेळा छान चाळून घेतला आहे. जेवढा तुम्ही मैदा चांगला चाळून घेचाल तेवढा तुमचा केक जास्त फुगेल. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा, आपला जो खायचा सोडा असतो तो घातलाय. हे घातल्यानंतर कट अँड फोल्ड मेथडने आपल्याला हे बॅटर मिक्स करायचे. अगदी आपण जसं भजीचं बॅटर एकसारखं फेटत असतो तसं न फेटता हे आपण कट अँड फोल्ड मेथडनी फेटायचे. याच्यामध्ये मी निम्मे ड्रायफ्रुट्स घातले, तर राहिलेले ड्रायफ्रुट्स आपल्याला वरून ॲड करायचे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहोत. इथे 10 रुपयेवाले एक पॅकेट मी घेतले. हे देखील कट अँड फोल्ड मेथडनीच मी घालतीये. तुम्ही बघू शकता मी कुठेही एकसारखं विसल करत नाहीये. जर तुम्ही एकसारखं फिरवलं तर त्याच्यातली एअर निघून जाते. आता याच्यामध्ये मी थोडंसं दूध ॲड केले जेणेकरून आपली कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी व्हावी म्हणून. अशा पद्धतीने अगदी सोपा असा केक आहे, कोणीही घरी बनवू शकते आणि अगदी फ्लफी होतो, खूप छान असा त्याचा स्पंज तयार होतो. चला आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण ह्या भांड्याला ग्रीसिंग करून घेणार आहोत. सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं. भांडं नेहमी घेताना जर्मलचं घ्या, जेणेकरून केक आपला बेक व्हायला सोपा जातो. जर तुमच्याकडे केकचं भांडं असेल तर अगदीच चांगलं, पण नसेल तर तुम्ही कोणतंही जर्मलचं भांडं घरातलं वापरू शकता. स्टीलच्या भांड्यामध्ये केक होत नाही, तो करपून जाईल. त्यानंतर तेल लावायचं. तेल लावल्यानंतर मैदा टाकायचा आणि तो अशा पद्धतीने गोल गोल करून तो डस्ट करून घ्यायचा. कुठेही हाताने मैदा लावायला जायचं नाही, तेल फक्त हाताने लावायचं, मैदा तुम्हाला हाताने लावता येणार नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये केकचं हे बॅटर टाकून घ्यायचं आणि एकसारखं असं ते पसरवायचं, जेणेकरून कुठे कमी आणि कुठे जास्त असं आपलं बॅटर पडू नये म्हणून. त्यानंतर याच्यामध्ये आपले जे उरलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण टाकून घेऊयात.
इथे मी काजू आणि बदाम घेतला आहे, तुम्हाला हवे असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकताय. आता हे 2 वेळा छान टॅप करून घ्यायचं, जेणेकरून त्याचे बबल्स वरती येतील, एअर वरती येईल. आता आपलं छान हे ओव्हन फ्री हीट झाला आहे. केक आपला मस्तपैकी याच्यामध्ये बेक होणार आहे. चला आता याच्यामध्ये वरती झाकण ठेवून शक्य होईल तेवढं जाड असं तुम्ही ह्याच्यावर वजन ठेवू शकता. एक माझ्याकडे फरशीचा जाड तुकडा होता, तो मी याच्यावर ठेवला आहे. एक 5 मिनटं मीडियम टू मोठ्या गॅसवर ठेवायचं आणि नंतर तव्यावरती ठेवून एक 20 मिनटं आपण याला अगदी कमी गॅसवरती बेक करून घेणार आहोत. एक 20 मिनटं झालेत, मी एकदम मध्यम गॅसवरती त्याला बेक करून घेतला आहे आणि 10 मिनटं गार करून घेतला आहे. बेक झाल्या झाल्या लगेच काढायचं नाही, 10 मिनटं गार होऊ द्यायचं पातेल्यातच आणि नंतर काढायचा. तुम्ही बघू शकताय खूप छान असा तो फ्लफी झाला आहे. एका बाजूने मी सुरी घालून चेक करते तो शिजलाय की नाही. सुरी घालताना नेहमी एका बाजूने घालायची, मध्ये घालायची नाही. मध्ये घातला तर तुमचा केक खाली बसेल. त्यानंतर बाजूने मी थोडंसं त्याला सोडून घेते, जेणेकरून आपल्याला त्याला डिमोल्ड करायला सोपं जाईल. तुम्ही बघू शकता अगदी सहज पद्धतीने तो डिमोल्ड झाला आहे आणि अतिशय सुंदर असा हा आपला ड्रायफ्रूट केक तयार झाला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.